नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, कधी नव्हते एवढे प्रदेशात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण अखेर चर्चेमध्ये आलेले आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून रविंद्र चव्हाण यांची काही छाप पडत नाही अशी राजकीय वर्तुळामध्ये नेहमी चर्चा असायची, पण पक्षाने नेमून दिलेली जबाबदारी पार पाडायची व अन्य पक्षातील नेत्यांना प्रवेश द्यायचा एवढ्यापुरतंच त्यांचं अस्तित्व सीमित आहे असंही बोललं जायचं. पण महानगरपालिका निवडणूक प्रचारात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर चढविलेला थेट हल्ला, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेला लातूरमधील वादग्रस्त वक्तव्य, तसेच अमरनाथमध्ये एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी करीत काँग्रेसच्या बारा नगरसेवकांना दिलेला पक्षप्रवेश यामुळे रविंद्र चव्हाण कधी नव्हे एवढे आता चर्चेमध्ये आलेले आहेत. डोंबिवलीचे आमदार या पलीकडे चव्हाणांची राज्याच्या राजकारणामध्ये फारशी ओळख नव्हती, पण आपण पाहतो की लातूरच्या वक्तव्यामुळं पूर्ण मराठवाड्यावर त्याचा निषेध होतो आहे आणि ते आताच्या चर्चेतल्या ऐरणीवर आहेत. पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांची निकटवर्तीय म्हणून भाजपमध्ये ओळखले जात. फडणवीस यांनी दोन हजार चौदा नंतर चव्हाणांकडे कोकणात पक्ष वाढवण्याची जबाबदारी सोपवली. फडणवीस मंत्रिमंडळात आधी राज्यमंत्री म्हणून त्यांना संधी मिळाली, नंतर सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री खातं त्यांच्याकडे देण्यात आलं. कोकणात भाजप वाढविण्यासाठी चव्हाणांनी बराच जोर लावलेला होता, त्यात त्यांना यशही मिळालेलं होतं. असे हे रविंद्र चव्हाण लातूरच्या विधानामुळं अधिक चर्चेत आले आणि लातूरच्या व्यासपीठावर काँग्रेसचीच अधिक चर्चा व्हायला लागली. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, पण पुढं देवेंद्र फडणवीसांना येऊन त्याची सारवासारव करावी लागते आहे. जे गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीनंतर फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदी निवड झाली तेव्हा रविंद्र चव्हाण हे मंत्री होणार हे निश्चित मानले जात होते, पण मंत्र्याच्या यादीत चव्हाणांचं नाव नव्हतं. तेव्हा चव्हाणांवर अन्य काही जबाबदाऱ्या येणार असे बोलले जाऊ लागले. लगेच चव्हाणांची प्रदेश अध्यक्षपदी निवड होणार असे संकेत पक्षातून देण्यात आले. मग त्यांची आधी प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि मग गेल्या वर्षी अखेर त्यांची प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रदेश अध्यक्ष म्हणून चव्हाण कधी प्रसिद्धीच्या झोतामध्ये नव्हतेच, म्हणजे आलेच नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हेच अधिक चर्चेमध्ये राहिले. दर मंगळवारी पक्षाच्या मुख्यालयात होणाऱ्या प्रवेश कार्यक्रमापुरतेच चव्हाण अधिक दिसत असत. महानगरपालिका निवडणूक प्रचारापूर्वी चव्हाणांचे कधी विधान गाजले व त्यांना अधिक प्रसिद्धी मिळाली असं कधीच घडलेलं नव्हतं. पण या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने ठाणे जिल्ह्याच्या राजकारणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी दोन हात करण्यासाठी भाजपने चव्हाणांचा वापर करून घेतला. शिंदे यांच्यावर कुरघोडी करण्यासाठी चव्हाण कायमच आघाडीवर राहिले, पण ठाण्याबाहेर त्यांची फार काही चर्चा होत नव्हती. मध्यंतरी शिवसेनेच्या मंत्र्यांनी चव्हाणांच्या फोडा फोडा अशी चर्चा झाली. अखेर रविंद्र चव्हाण चर्चेमध्ये आले महानगरपालिका निवडणूक प्रचारात. पुण्यात केलेल्या विधानामुळे ते राज्यभर चर्चेत आले. सिंचन घोटाळा किंवा पुणे महानगरपालिकेतील भ्रष्टाचारांवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेल्या विधानावर अजितदादांना बरोबर घेऊन पश्चाताप झाल्याचं थेट विधान रविंद्र चव्हाण यांनी केलं. त्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून चव्हाण हे पहिल्यांदाच चर्चेत आले. या पाठोपाठ लातूरमध्ये झालेल्या जाहीर सभेत विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानामुळे वाद निर्माण झाला. विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील असं विधान रविंद्र चव्हाणांनी केलं. त्यामुळे लातूरमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटली. चव्हाणांच्या विरोधात आंदोलन झाली. शेवटी रविंद्र चव्हाणांना दिलगिरी व्यक्त करावी लागली. अंबरनाथमध्ये भाजपचे भाजपने नगर अध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिंदे यांच्यावर मात केली. या पाठोपाठ पालिकेत बहुमत करण्यासाठी काँग्रेससह अन्य पक्षांच्या नगरसेवकांची मोठ बांधली. भाजपशी हातमिळवणी केल्याबद्दल काँग्रेसने बारा नगरसेवकांची पक्षातून हकालपट्टी करताच चव्हाणांनी या नगरसेवकांना भाजपमध्ये प्रवेश दिला. शिंदे यांच्यावर चव्हाणांनी अशा प्रकारे आणखी कुरघोडी केली. त्यामुळेच कधी नव्हे ते रविंद्र चव्हाणांची राज्यामध्ये ओळख झाली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये महापालिकेच्या काँग्रेसची चर्चा अधिक व्हायला लागली आणि मग देवेंद्र फडणवीसांना लातूरला यावं लागलं आणि मग शिवराज पाटील आणि विलासराव देशमुख यांचा उल्लेख भाजपच्या व्यासपीठावर पुन्हा पुन्हा व्हायला लागला. Latur महापालिका निवडणुकीत भाजपच्या व्यासपीठावर काँग्रेस नेत्याची चर्चा आता अधिक रंगली. अलीकडेच निधन झालेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तत्वज्ञ तत्वनिष्ठ राजकारणी शिवराज पाटील चाकूरकर यांचं स्मारक उभारण्याची मागणी मुख्यमंत्र्यांसमोर करण्यात आली. त्याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुख यांच्याबाबत केलेलं विधान चुकीचं होतं हे जाहीरपणे सांगावं लागलं. काँग्रेसच्या दिवंगत नेत्यांविषयी सुद्धा भाजपच्या नेत्यांमध्ये कमालीचा विश्वास असल्याचा संदेश गेल्यानंतर होणाऱ्या टीकेमुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी चूक दुरुस्ती अभियान सुरू केलं असल्याचं दिसून येत आहे. परिणामी भाजप निवडणूक व्यासपीठावर काँग्रेस नेत्यांची चर्चा सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. Latur येथे जाहीर सभेत बोलताना अगदी सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवराज पाटील चाकूरकरांच्या राजकीय कारकिर्दीची उंची कारकीर्द कशी उंची गाठणारी होती हे आवर्जून त्यांनी नमूद केलं. नगराध्यक्ष ते आमदार आणि केंद्रीय गृहमंत्री ते लोकसभा सभापती, लोकसभेचे अध्यक्ष या पदापर्यंत ते पोहोचले होते. त्यांची कार्यशैली विरळ होती असंही त्यांनी म्हटलं. लातूरची भूमी ही नेतृत्वाची खाण असल्याचं सांगत शिवराज पाटील चाकूरकर, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचाही उल्लेख मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केला. पुढं विलासराव देशमुख यांच्याविषयी आपल्या मनात आदरभावच असल्याचं त्यांना आवर्जून सांगावं लागलं. राज्याच्या जडणघडणीमध्ये विलासराव देशमुख यांचं मोठं योगदान होतं, ते आदरणीय असल्याचा उल्लेख देवेंद्र फडणवीस यांनी केला. प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी केलेला उल्लेख चुकीचा होता हेही सूचकपणे त्यांनी सांगितलं. भाजपच्या व्यासपीठावरील काँग्रेस नेत्यांचे उल्लेख अलीकडे वारंवार येऊ लागलेले आहेत. नांदेडमध्येही शंकरराव चव्हाण यांची छायाचित्रे भाजप कार्यकर्ते मिरवत असतात आणि म्हणून मग मराठवाड्यामध्ये भाजपच्या व्यासपीठावर चर्चा सगळी काँग्रेसच्याच नेत्यांची आहे असं सगळं चित्र दिसून यायला लागलेलं आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या नेत्यांची संख्या मोठी आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यावर Latur महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी टाकण्यात आली होती. लातूरमधील लिंगायत मताचा टक्का बरोबर ठेवायचा असेल तर शिवराज पाटील चाकूरकर यांना मानणारा मोठा मतदार वर्ग असल्याचे भाजप नेत्यांना माहीत आहे. त्यामुळं चाकूरकर यांच्या स्मारकाची मागणी भाजपच्या व्यासपीठावर करण्यात आली. ऐन निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख यांच्या मृत्यूपश्चात केला जाणारा दुस्वास दिसून आल्यानंतर ती बाजू सांभाळणे गरजेचे असल्याने देवेंद्र फडणवीस यांनी विलासराव देशमुख यांच्याविषयी मनात आदर असल्याचं आवर्जून सांगितलेलं आहे. त्यामागे लातूरमध्ये काँग्रेसमधून आलेल्या कार्यकर्त्यांची संख्या ही लक्षणीय आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये बड्या नेत्यांच्या प्रतिमांना तडा देणे भाजपला ऐन निवडणुकीमध्ये परवडणारं नसल्याची चर्चाही भाजप निष्ठावंतांमध्ये आहे.
लातूरच्या निवडणुकीमध्ये मारवाडी, मुस्लिम आणि लिंगायत हा मतदार महत्त्वाचा मानला जातो. या जातीचा आधार काँग्रेसकडून काढून घेण्यात शिवाजीराव पाटील कव्हेकरांना यश आले होते. या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख यांचा पराभव देखील झाला होता. त्यामुळं एखाद्या नेत्याचा अपमान त्याच्या जातीशी जोडून पाहिला जाऊ शकतो याचं भान भाजप नेत्याला असल्यामुळे दिवंगत काँग्रेस नेत्यांची चर्चा भाजपच्या व्यासपीठावरून होऊ लागलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी Latur येथे घेतलेल्या जाहीर सभेत लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी मांडला, तर हैदराबाद गॅजेट लागू करणारा नेता देवेंद्र फडणवीसच आहेत असे शिवेंद्रराजे भोसले यांनी आवर्जून सांगितले. निवडणुकीतील जातीचे गणित आणि काँग्रेस नेत्यांची चर्चा याचीही सांगड घातली जात आहे, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. आणि लातूरमध्ये हे जे सगळं चालू आहे, म्हणजे रविंद्र चव्हाण कसे चर्चेत आले आणि देवेंद्र फडणवीसांना एकंदरीत भाजपला आपल्या व्यासपीठावर कशी काँग्रेसची चर्चा करावी लागते आहे, हे जर आपण समजून लक्षात येईल की राजकारण कशा पद्धतीने होते आहे आणि यामध्ये जात, माची पक्ष ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने येतात हे आपल्या लक्षात येते. मित्रो, आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलं चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.